एक वस्तू रुपये दोन हजार पाचशेला विक्री करून जर पंचवीस टक्के नफा मिळत असेल तर वस्तूची मूळ किंमत किती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न सोडविण्यासाठी आपल्याला शंभरच्या प्रमाणामध्ये मांडणी करून घेऊया. समजा वस्तूची किंमत शंभर आहे आणि ती पंचवीस टक्के नफा घेऊन विकली, म्हणजेच एकशे पंचवीस रुपयाला विक्री केली, बरोबर. आता वस्तूची मूळ किंमत काढायची आहे म्हणून मूळ किंमत यक्स रुपये आहे समजा आणि विक्री किंमत दिलेली आहे दोन हजार पाचशे. अशी मांडणी करून घेतल्यानंतर आता तिरकस गुणाकार करूया. यक्स गुणिला एकशे पंचवीस बरोबर दोन हजार पाचशे गुणिला शंभर. आता या ठिकाणी आपल्याला यक्सची किंमत काढायची आहे म्हणून यक्स बरोबर दोन हजार पाचशे गुणिला शंभर, एकशे पंचवीस या ठिकाणी गुणिला आहेत तर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर छेदामध्ये जातील म्हणून भागीला एकशे पंचवीस. आता या ठिकाणी यक्स बरोबर एकशे पंचवीस दुनी दोनशे पन्नास आणि एकशे पंचवीस शून्य शून्य म्हणजे या ठिकाणी भाग गेलेला आहे वीसचा, वीस गुणिला शंभर आणि म्हणून यक्स बरोबर वीस गुणिला शंभर केले असता वीस आणि शंभरवरचे दोन शून्य ठेवून दिले म्हणजे आपल्याला मिळाले दोन हजार रुपये. म्हणजेच त्या वस्तूची मूळ किंमत आहे दोन हजार रुपये.